इथं प्रत्येकाच्याच आयुष्यात थोड्याफार फरकाने दुःख आहे, वेदना आहे, अपयश आहे आणि अर्थात व्यवस्थेच्या विरोधातला संघर्षसुद्धा अटळ आहे. प्राध्यापक शरद बाविस्कर यांच्या भुरा या आत्मचरित्रातल्या काही ओळी फार अप्रतिम वाटल्या. व्यवस्था म्हणजे फक्त समाज आणि इतिहास नसून आपण जी भाषा बोलतो ती सुद्धा व्यवस्थेचंच काम करत असते. एका अर्थाने आपला जन्मच अनिवार्यपणे व्यवस्थेने घेतलेल्या साखळदंडांमध्ये बंदी म्हणून होत असतो. त्या साखळदंडांच्या अस्तित्वाची जाणीव ही आपल्या सापेक्ष सुटकेची पूर्व अट. एकदा काही जाणीव झाली, नंतर आईच्या तत्त्वज्ञानानुसार झिझिन मरानं पण थिझिन नाही मरानं, जगता येतं. शरद बाविस्कर, भुरा.